आमची पिऊ पाणी पिती. नको वा, नको ना, खेबडे बेबडे दाता येतील ना हो तिला.
असं राहतं का?
हा.
कंगवा आहे का पण तो चहा पे ना.
तर चापकार आहे ना.
निकिताला पण डोकं विचारलं असेल, मग तुम्हीच विचारलं असेल.
हा, येत आहे कोण विचारलं? तुम्ही विचारलं होतं का काय?
नाही, ती मामी तेव्हा नव्हती. मी जन्माला आली होती तेव्हा ती मामी नव्हती.
मामी मोठे आहे ना.
त्या आत्याचं लग्न माझ्यासमोर व्हायले.
हा?
त्या आत्याच्या लग्नामध्ये जायला होती मी आणि ती मामी कुठून येणार आहे मग?
तिचे पैसे कुठं टाकले होता आहे तू?
तिला पटका देऊन द्यायचा, पैसे मागितले.
नाही हो, तिचे पैसे हरवले इड पलंगवर. भेटेन झटकल्यावर.
पप्पा देणार आहे ना आल्यावर.
हा.
येणार आहे घरी.
पिऊ, ए पिऊ, पिऊ कशी आ करते पाणी प्यायला?
ए, डोकं तिकडे घे.
पिऊ आ. बिगर सांगता ती आ करन.
आकर.
पिऊ आ करा.
पाणी किती गुटू गुटू पेती.
या टायमाला जास्त ताण लागते ना.
दुपारची ना. निकी, पकड वाहू कॅमेरा, असाच पकड, असंच पकड. हा, तिकडे कॅमेऱ्यावर हात ठेवशील ना तू. तिचा व्हिडिओ बनवू मस्त. लोक पण कौतुक करतील मा पिव्याचं.
काय?
पिव्या किती भारी पाणी पितो. कोणाला पेता येतं का एवढं भारी पाणी? का रे पिव्या, कोणालाच नाही पेता येत. पायाची गोळणी पण फेकवा लागते. तुझी जीभ तरी बाहेर निघू राहिली का? तिला जीभ दावू राहिली, तिची तरी मोठी आहे.
जरा हो.
गेली ती, नको पाहू तिला. पिव्या.
आंघोळ करत होत्या का?
आय नकुट नकुट नकुट, आय नकुट, नागट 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 नागड्या.
काय ग आजी?